बिलकुल तसंच इथेच थांबा. चुकूनही हा व्हिडिओ पुढे नेण्याची किंवा स्किप करण्याची चूक करू नका, कारण तेवीस जानेवारी वसंत पंचमीच्या दिवशी जर तुम्ही चुकूनही गाई मातेला शांतपणे ही एक गोष्ट खाऊ घातली तर लिहून ठेवा, पैसे मोजता मोजता तुम्ही थकून जाल. होय मित्रांनो, ही कुठलीही हवाहवाई गोष्ट नाही. हा शास्त्रांमध्ये सांगितलेला एक महान उपाय आहे जो कंगालालाही राजा बनवू शकतो आणि मृतप्राय स्थितीत असलेल्या जीवनालाही नवसंजीवनी देऊ शकतो. जर तुम्हालाही असं वाटत असेल की फक्त एकदाच केलेल्या उपायाने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलावं, तर हा उपाय खास तुमच्यासाठीच आहे. या वसंत पंचमीपासून तुमच्या नशिबाचं कुलूप कायमचं उघडावं, आई लक्ष्मीने स्वतःहून तुमच्या घराचा रस्ता धरावा असं तुम्हालाही वाटत असेल तर तुमच्या आयुष्यातले पुढचे काही मिनिटे या व्हिडिओसाठी द्या आणि जाणून घ्या ती कोणती गुप्त गोष्ट आहे जी तुम्हाला गाई मातेला खाऊ घालायची आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलण्याची ताकद ठेवतो. मित्रांनो, तेवीस जानेवारी हा काही साधा दिवस नाही. हा वसंत पंचमीचा तो महान पर्व आहे ज्याची वाट प्रत्येक तो व्यक्ती पाहत असतो ज्याला आपल्या आयुष्यात धन, सुख आणि समृद्धी हवी असते. आपण अनेकदा पाहतो, लोक वर्षभर कष्ट करतात, रात्रंदिवस मेहनत करतात, घाम गाळतात, पण तरीही त्यांच्या हातात काहीच राहत नाही. पैसा येतो पण पाण्यासारखा निघून जातो. जर तुम्हीही याच समस्यांनी त्रस्त असाल, जर तुम्हालाही असं वाटत असेल की नशिबाने तुमच्या दारावर कुलूप लावला आहे, तर आजची ही माहिती फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. मी तुम्हाला विनंती करतो, पुढचे काही मिनिटे तुमच्या आयुष्यातले सर्वात मौल्यवान मिनिटे समजून हा व्हिडिओ पूर्ण पहा. एक क्षणही सोडू नका, कारण आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो इतका शक्तिशाली आहे, इतका चमत्कारी आहे की जर तुम्ही तो योग्य पद्धतीने केला तर विश्वास ठेवा, पैसे मोजता मोजता तुम्ही खरंच थकून जाल. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात गाय ही फक्त एक प्राणी नाही, गाय म्हणजे माता आहे. शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की गायीच्या शरीरात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. जरा विचार करा, जेव्हा तुम्ही गायीची सेवा करता तेव्हा तुम्ही फक्त एका जीवाला अन्न देत नसता, तर तेहतीस कोटी देवी देवतांना भोग अर्पण करत असता. आणि जेव्हा तेहतीस कोटी देवी देवता एकत्र प्रसन्न होतात तेव्हा जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. पण वसंत पंचमीच्या दिवशी गायीला खाऊ घालण्याचा नियम थोडा वेगळा असतो. या दिवसाचं महत्त्व फार विशेष आहे. वसंत पंचमी हा आई सरस्वतीचा दिवस आहे, ज्ञानाचा दिवस आहे. तसेच हा दिवस गुरुग्रह म्हणजेच बृहस्पती देवाला प्रसन्न करण्याचा अत्यंत श्रेष्ठ दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्र सांगते की ज्याचा गुरुग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता राहत नाही. त्याच्या घरी साक्षात आई लक्ष्मीचा वास असतो. म्हणून चला, आता वेळ न दवडता मी तुम्हाला सांगतो, तेवीस जानेवारी म्हणजेच वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि कोणत्या वेळेला करायचं आहे. प्रत्येक गोष्ट अत्यंत लक्ष देऊन ऐका आणि शक्य असल्यास कुठेतरी लिहून ठेवा, जेणेकरून कोणतीही चूक होणार नाही. सर्वात आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की गायीला नेमकं खाऊ घालायचं काय आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूपच साधी आहे आणि तुमच्या घरच्या स्वयंपाकघरातच उपलब्ध आहे, पण ती बनवण्याची आणि गायीला अर्पण करण्याची पद्धतच तिला असाधारण बनवते. वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे.
कोशिश करा की सूर्योदयापूर्वीच तुम्ही उठाल. उठल्यानंतर तुमचे नित्यकर्मे आटोपून स्नान करा.
स्नानाच्या पाण्यात जर तुम्ही चिमूटभर हळद घातली तर ते अतिशय शुभ मानले जाते. यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही पवित्र होतात. स्नानानंतर पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. जर पिवळे कपडे उपलब्ध नसतील तर कोणतेही स्वच्छ कपडे चालतील, पण त्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे घालणं टाळा. पिवळा रंग भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांना अत्यंत प्रिय आहे आणि हा रंग नशीब उजळवण्याची शक्ती ठेवतो. आता तुम्हाला स्वयंपाकघरात जायचं आहे. तिथे तुम्हाला एक भाकरी किंवा पोळी बनवायची आहे. लक्षात ठेवा, ही पोळी तुमच्या घरात त्या दिवशी बनणारी सर्वात पहिली पोळी असावी. जेव्हा तुम्ही पीठ मळाल तेव्हा त्यात थोडीशी हळद आणि थोडासा गूळ मिसळा. होय, हे दोन्ही पदार्थ पिठातच मिसळायचे आहेत. यानंतर त्या पिठाची एक सुंदरशी पोळी तयार करा. पोळी तयार झाल्यानंतर आता अजून एक खास गोष्ट बनवायची आहे. तुम्हाला एक रात्र आधी म्हणजेच बावीस जानेवारीच्या रात्री थोडीशी हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजत ठेवायची आहे. सकाळपर्यंत ती डाळ चांगली फुगलेली असेल. वसंत पंचमीच्या सकाळी ती भिजलेली हरभऱ्याची डाळ घ्या आणि त्यात थोडासा गूळ मिसळा. आता तुमच्याकडे दोन गोष्टी तयार आहेत. एक म्हणजे हळद आणि गूळ मिसळलेली पोळी आणि दुसरी म्हणजे भिजलेली हरभऱ्याची डाळ व गूळ. आता त्या पोळीवर थोडंसं देशी तूप लावा. देशी तूप हे शुक्रग्रहाचं प्रतीक मानलं जातं, जे जीवनात सुख, वैभव आणि ऐश्वर प्रदान करतं. तूप लावल्यानंतर त्या पोळीवर भिजलेली डाळ आणि गूळ ठेवा. आता तुमच्या हातात जी सामग्री तयार झाली आहे ती काही साधी अन्नवस्तू नाही. हा एक असा महाप्रसाद आहे जो तुमचं झोपलेलं नशीब जागं करू शकतो. आता येतो या उपायाचा सर्वात महत्त्वाचा भाग. ही पोळी घेऊन तुम्हाला गाई मातेपाशी जायचं आहे. पण इथे एक अतिशय कठोर नियम पाळायचा आहे आणि तो नियम म्हणजे मौन. होय मित्रांनो, पूर्ण शांतता. जेव्हा तुम्ही ही पोळी घेऊन घराबाहेर पडाल तेव्हा वाटेत कुणाशीही बोलायचं नाही. कोणी हाक मारली तरी थांबायचं नाही, उत्तर द्यायचं नाही. पूर्ण शांतपणे चालत जायचं आहे. फक्त आपल्या मनात आपली इच्छा, आपली मनोकामना सतत आठवत राहायची आहे. शीर्षकात तुम्ही चुपचाप हा शब्द वाचला असेल, तो मुद्दाम वापरलेला आहे, कारण गुप्तदान आणि गुप्त उपायांचं फळ हजार पटीने अधिक मिळतं. जेव्हा आपण एखादं काम गाजावाजा करून करतो तेव्हा त्याची ऊर्जा कमी होते. म्हणून हा उपाय पूर्ण शांततेत, खामोशीने करायचा आहे. गाईमातेजवळ पोहोचल्यानंतर सर्वप्रथम त्यांना दुरूनच नमस्कार करा. मनातल्या मनात त्यांच्या चरणांना स्पर्श करा आणि मग अत्यंत प्रेमाने व आदराने ती पोळी गाईमातेला खाऊ घाला. पोळी खाऊ घालताना आपल्या उजव्या हाताने गायीच्या पाठीवर जिथे कुबड असतो तिथे हळूच हात फिरवा. मित्रांनो, गायीच्या कुबडामध्ये सूर्यकेतू नाडी असते. हे विज्ञानही मान्य करतं आणि आपले शास्त्रही सांगतात की जेव्हा आपण गायीच्या कुबडावर हात फिरवतो तेव्हा आपल्या हातातील रेषांमधील दुर्भाग्य
मिटून जातं.
गायीच्या शरीरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा आपल्या संपूर्ण शरीरात प्रवेश करते. जेव्हा गायीमाता ती पोळी खात असतील तेव्हा तुम्ही मनातल्या मनात त्यांच्याशी प्रार्थना करा. म्हणा, हे गौमाता, मी खूप दुःखी आहे. माझ्या घरातील गरिबी दूर करा. माझ्या डोक्यावर असलेला कर्जाचा भार हलका करा. माझ्या आयुष्यात योग्य वेळेस योग्य मार्ग दाखवा. याच दरम्यान शक्य असेल तर एक नेक कार्य नक्की करा. तुम्ही गायींची सेवा जिथे प्रत्यक्ष केली जाते अशा ठिकाणी दान करू शकता. जिथे गायींची काळजी घेतली जाते, त्यांना अन्न दिलं जातं आणि निराधार वृद्ध मातांचीही सेवा केली जाते, अशा सेवा केंद्रात दान करणं अत्यंत पुण्याचं मानलं जातं. मित्रांनो, दान मोठं असायलाच हवं असं नाही. तुमच्या श्रद्धेनुसार जेवढं शक्य आहे तेवढंच दान करा. रक्कम लहान असो वा मोठी, भावना शुद्ध असली पाहिजे. तुमचं छोटंसं दान कोणा भुकेल्याला अन्न देऊ शकतं, कोणाच्या आयुष्यात थोडीशी आशा निर्माण करू शकतं. विश्वास ठेवा मित्रांनो, गाईमातेच्या डोळ्यांमध्ये इतकी करुणा असते की त्या आपल्या भक्ताची हाक कधीही दुर्लक्ष करत नाहीत. त्यांचा एक आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील मोठ्यात मोठं दुःख दूर करू शकतो. गाईला पोळी खाऊ घातल्यानंतर तिथून शांतपणे परत या. परत येताना मागे वळूनही पाहू नका. सरळ घरी या, हातपाय धुवा आणि आपल्या रोजच्या कामाला लागा. आता मी तुम्हाला सांगतो या छोट्याशा उपायाचे कोणते कोणते लाभ होतात. पहिला लाभ, तुमच्या धनाचे अडथळे दूर होऊ लागतात. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते परत मिळण्याचे योग निर्माण होतात. नोकरीत असाल तर प्रगतीचे मार्ग खुलतात. व्यवसाय करत असाल तर नफ्यात वाढ होऊ शकते. ज्या घरात गायीची सेवा होते त्या घरात कधीही अन्न आणि धनाची कमतरता राहत नाही. दुसरा लाभ, घरातील वादविवाद, भांडणं हळूहळू कमी होऊ लागतात. कधीकधी कोणत्याही कारणाशिवाय घरात तणाव निर्माण होतो. पतीपत्नीमध्ये मतभेद, भावंडांमध्ये वाद, हे सगळं नकारात्मक ऊर्जेमुळे घडतं. गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घातल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि कुटुंबात प्रेम वाढतं. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा लाभ, ग्रहदोषांपासून मुक्ती. जर तुमच्या कुंडलीत राहू, केतू त्रास देत असतील किंवा शनीची साडेसाती सुरू असेल तर गायीची सेवा याहून श्रेष्ठ उपाय दुसरा नाही. असं म्हटलं जातं की गायीच्या खुरांची धूळ जरी कपाळाला लागली तरी मोठ्यात मोठे पापही धुवून जातात. मित्रांनो, वसंत पंचमी हा विद्येची देवी आई सरस्वतीचा दिवसही आहे. जर तुमची मुलं अभ्यासात कमकुवत असतील, त्यांचं मन शिक्षणात लागत नसेल तर त्यांच्या हातून हा उपाय जरूर करून घ्या. गायीला हरभऱ्याची डाळ खाऊ घातल्याने गुरुग्रह बळकट होतो,
ज्यामुळे बुद्धी तीक्ष्ण होते आणि स्मरणशक्ती वाढते. पण मित्रांनो, हा उपाय करताना काही महत्त्वाच्या सावधानता पाळणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर या उपायाचं फळ मिळत नाही. पहिली सावधानता, कधीही गाईमातेला शिळी किंवा वाळलेली पोळी खाऊ घालू नका. हे गाईमातेचा अपमान मानला जातो. नेहमी ताजी, प्रेमाने बनवलेली पोळीच अर्पण करा.
दुसरी सावधानता, कधीही पोळी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून गायीला देऊ नका. अनेक लोक घरातून पन्नीत पोळी आणतात आणि पिशवीसकटच गायीसमोर टाकतात. हे फार मोठं पाप आहे. जर गायीने चुकून प्लास्टिक खाल्लं तर तिच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि पुण्याऐवजी पाप तुमच्या वाट्याला येऊ शकतं. तिसरी सावधानता, गायीला पोळी खाऊ घालताना मनात कोणतीही शंका ठेवू नका. याचा काही फायदा होईल की नाही असा विचार करू नका. पूर्ण विश्वास आणि श्रद्धेसह हा उपाय करा, कारण ईश्वर त्याच व्यक्तीला मदत करतात ज्यांचा विश्वास दृढ असतो. आता मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो, ज्यामुळे तुम्हाला कळेल विश्वासामध्ये किती मोठी शक्ती असते. एकदा एक अत्यंत गरीब माणूस होता. त्याच्याकडे राहायला नीटसं घरही नव्हतं. तो दररोज मंदिराबाहेर भीक मागायचा. एक दिवस त्याने पाहिलं, एक श्रीमंत माणूस आलिशान गाडीतून उतरला आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या गायीला प्रेमाने गूळ आणि पोळी खाऊ घालू लागला. तो गरीब माणूस त्याला म्हणाला, तुम्ही तर इतके श्रीमंत आहात, मग हे सगळं का करता? त्या माणसाने हसून उत्तर दिलं, बाळा, आज मी जे काही आहे ते या गायी मातेच्या कृपेनेच आहे. एक काळ असा होता जेव्हा माझ्याकडे खाण्यासाठीही काही नव्हतं. तेव्हा एका संताने मला हा उपाय सांगितला होता. मी ठरवलं, मी स्वतः उपाशी राहीन, पण घरातली पहिली पोळी गायीला नक्की खाऊ घालेन. आणि आज बघ, गाई मातेने माझं आयुष्य समृद्धीने भरून टाकलं आहे. हे ऐकून त्या गरीब माणसाच्या डोळ्यात अश्रू आले. त्याच दिवशी त्यानेही संकल्प केला. तो स्वतः अर्धपोटी खात असे, पण कुठून तरी मागून सुद्धा गायीसाठी पोळी नक्की मिळवत असे. आणि मित्रांनो, चमत्कार पहा, काही महिन्यातच त्याला एक छोटीशी नोकरी मिळाली. हळूहळू मेहनत आणि प्रामाणिकपणाने काम करत आज तोही एक सुखी आयुष्य जगत आहे. म्हणून मित्रांनो, जेव्हा त्या गरिबाची नशीब बदलू शकतं तर तुमचं का नाही? फक्त गरज आहे एक योग्य सुरुवात करण्याची, आणि ती सुरुवात करण्याची सर्वोत्तम संधी ही वसंत पंचमी स्वतः घेऊन येत आहे. आता अनेक जण विचारतील, जर आपण शहरात राहत असू, फ्लॅटमध्ये राहत असू आणि आजूबाजूला गायी येत नसतील तर काय करायचं? मित्रांनो, अशा वेळी तुम्ही जवळच्या गौशाळेत जाऊ शकता. तिथे जाऊन स्वतःच्या हातांनी गायीला अन्न अर्पण करा. तेही तितकंच पुण्यकारक मानलं जातं. जर तेही शक्य नसेल तर त्या एवढ्याच किमतीचा हिरवा चारा किंवा रक्कम एखाद्या गौशाळेत दान करू शकता. तरीही शक्य तितका प्रयत्न करा की प्रत्यक्ष गायीमातेलाच अन्न अर्पण करता येईल, कारण जेव्हा गायीची जीभ तुमच्या हाताला स्पर्श करते तेव्हा तुमच्या नशिबाच्या रेषा बदलायला सुरुवात होते असं मानलं जातं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या दिवशी तुमच्या घरात सात्विक वातावरण ठेवा. तेवीस जानेवारीला घरात मांस, मद्य, अंडी तसेच कांदा लसूण यांचा वापर करू नका. घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. सकाळी आणि संध्याकाळी घरात दिवा लावा. यामुळे आई लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करतात असं मानलं जातं.
मित्रांनो, जीवन खूप लहान आहे, ते चिंता आणि तणावात घालवू नका. आपल्या शास्त्रांमध्ये प्रत्येक समस्येचं उत्तर आहे, फक्त त्यावर विश्वास ठेवून चालण्याची गरज आहे. तेवीस जानेवारीचा दिवस तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. ही संधी हातून जाऊ देऊ नका. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. जसं तुम्ही गाईला पोळी खाऊ घालून परत याल, तसं तुमच्या मनात एक वेगळीच शांतता जाणवेल. जणू काही खूप मोठं ओझं तुमच्या खांद्यावरून उतरलं आहे असं वाटेल. आणि हीच शांतता, हीच सकारात्मक ऊर्जा तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात ठरेल. म्हणून तयार व्हा आपलं नशीब बदलण्यासाठी. सामग्री आधीच तयार ठेवा, डाळ भिजवायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं, हा उपाय पूर्ण होईपर्यंत गुप्त ठेवा, शांतपणे करा. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही हा उपाय नक्की कराल आणि त्याचा संपूर्ण लाभ घ्याल. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते विचारायला हरकत नाही आणि मनापासून म्हणायला विसरू नका, जय गौमाता, जय आई लक्ष्मी. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवलीत तर कदाचित तुमच्या एका प्रयत्नामुळे कुणाच्या तरी आयुष्यात आशेचा किरण उजळेल. आणि लक्षात ठेवा, कुणाचं भलं केलं की देव आपोआप आपलं भलं करतात. मित्रांनो, आजसाठी इतकंच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसह. तोपर्यंत आनंदी रहा, हसत रहा आणि गाई मातेची सेवा करत रहा.